भीमा पाटस साखर कारखाना या ठिकाणी आक्रोश, सेवानिवृत्त कामगारांचे आंदोलन.
हे पहा, आज या ठिकाणी न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटील साहेब त्यांच्याबरोबर आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी बाळासाहेब कापरे, उपस्थित सर्व पत्रकार, पोलीस मित्र, बंधू आणि भगिनींनो, गेले 67 दिवस साहेब आमचं उपोषण चालू आहे. ग्रॅज्युटी, प्रॉव्हिडंट फंड, सोसायटी असेल कपात, थकीत वेतन 12% असेल, 15% असेल, विविध याचं या ठिकाणी आमचं देणं आहे. आणि सांगायला एक तुम्हाला हरकत नाही की या कारखान्याचे चेअरमन विधानसभेचे 15 वर्ष म्हणजे 10 वर्ष झाले, आता तिसऱ्यांदा विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि जे कायदा करतात तेच कायदा मोडतात. आणि काल एक थोडीशी घटना घडली साहेब, कारण का आज सकाळी 4:12च्या पाळीमध्ये, जरा शांतता राखा रे, 4:12च्या पाळीमध्ये हा कारखाना बंद करण्याची आम्ही तयारी केली होती संघटनेच्या माध्यमातून, परंतु या तालुक्याचे आमदार की जे चेअरमन आहेत त्यांनी प्रेशर आणून हा संप मोडीत काढला आणि ज्यांच्या जीवावर आम्ही इथे उपोषण करीत होतो त्याला फार मोठी बाधा आली. साहेब, अधिक जे मी बोलणार नाही, परंतु या पुढील काळामध्ये आम्हाला न्यायालयीन लढाई ही लढावी लागणार आहे आणि त्या माध्यमातून आपलं मार्गदर्शन आम्हाला व्हावं अशी एक प्रकारची विनंती करतो. मी अधिक बोलणार नाही. याच्यानंतर हनुमंतराव वाबळे एक दोन शब्द बोलतील, त्याच्यानंतर आशाताई जांभले, त्याच्यानंतर बाळासाहेब कापरे आणि शेवटी साहेब बोलतील. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपला आक्रोशाचा 67वा दिवस आहे. या निमित्तानं आदरणीय कोळसे पाटील साहेब या ठिकाणी आले, त्यांचं मी आपणा सर्व सेवानिवृत्त कामगारांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, निश्चितपणानं एक अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे की सर्व यंत्रणा ज्यावेळी भीमा सहकारी साखर कारखाना सहकारी होता. तो सहकारी साखर कारखाना निराणे उद्योगाला देत असताना या कारखान्याच्या वतीनं तालुक्याचे आमदार आणि कारखान्याचे विद्यमान चेअरमन यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं 152 कोटी रुपयाचं कर्ज या ठिकाणी भरलेलं आहे. दुसरी अत्यंत कठीण परिस्थिती म्हणजे जे कारखाना 5000 टनी होता तो या ठिकाणी साहेब 10,000 टनी केला आणि त्या एक्सपान्शनसाठी जवळजवळ 40 ते 50 कोटी रुपये या ठिकाणी खर्च केलेले आहे. आणि हे सर्व होत असताना आमची मजुरी देणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु हे न करता अत्यंत आम्हाला गरीब कामगारांना या ठिकाणी देशोधडी लावण्याचं काम केलं. गेली 67 दिवस आम्ही इथं बसलो, परंतु दुर्दैवानं आमच्या विद्यमान संघटनेला रात्री वेगळ्या प्रकारचा काहीतरी दम भरून नेहमीप्रमाणे हे आजचं आंदोलन तो कुठेतरी स्थगित व्हावं, त्याच्यामध्ये काहीतरी फुंदफुफुली व्हावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी आंदोलन मोडण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि हे सर्व होत असताना साहेब न्यायालयीन लढत करत असताना सुद्धा गेल्या 7 केसेस कारखान्याच्या संघटनेने केलेल्या होत्या पूर्वीच्या काळामध्ये, परंतु ते सर्व काढून घेतल्यामुळं आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी अत्यंत कठीण प्रसंगाला ते तोंड देतोय. आणि निश्चितपणानं या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नवीन शासन आलेलं आहे आणि हे शासनच या ठिकाणी कायदे कानून मोडतंय आणि या कायदे कानून मोडत असल्यामुळं आता महाराष्ट्रातल्या 5 आमदारांमध्ये हे महाशय आहेत आणि म्हणून यांनी आज या ठिकाणी पाहिलं फार मोठी पोलीस फौज या ठिकाणी उभी केलेली आहे आणि आम्हा सर्व गोरगरीब कामगारांना जास्तीत जास्त त्रास देण्याचं काम या विद्यमान आमदाराकडून होत आहे. आमदाराचं काम काय असतं, ह्या काम बाजूला राहून या ठिकाणी आमच्या 92 विधवा महिला या ठिकाणी आहेत, त्यांचं अत्यंत जीवन खडतर चाललेलं आहे. आम्हाला कुठेही आदरणीय पवार साहेबांच्या पर्यंत ही गोष्ट गेलेली आहे, परंतु कुणीही या ठिकाणी न्याय देत नाही. आमच्याकडून आपल्याकडून आपण एक न्यायाधीश म्हणून या ठिकाणी आपण आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती मी कामगारांच्या वतीने आपणास करतो. आणि या राहुल कुलांचा या ठिकाणी निषेध करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशाताई जमले.
आज आपण इथे सर्वजण आंदोलनाचा 67वा दिवस आहे, तरी पण आपल्याला.
आज आपला आंदोलनाचा 67वा दिवस आहे, तरी पण आपल्याला आज न्याय भेटलेला नाही. आपण याच्यासाठी काय करावे हा सगळ्या सगळ्या लोकांचा, सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. परंतु आता आपल्या आशा आपण निराश न होता काहीतरी पुढचं पाऊल मोठ्या आशेने टाकावं आणि काही जे होतं हे चांगल्यासाठीच होतं ही अपेक्षा पुढे धरून आपण पुढे चालायचं. आज आपण आपल्या गावामध्ये काही प्रश्न निर्माण झाला तर आपण सरपंचाकडे जातो, सरपंचाने त्याला दाद दिली नाही तर आपण आमदाराकडे जातो, पण आमदारांनी दाद दिली नाही तर आपण मुख्यमंत्र्याकडे जातो. पण आज आज आपण पाहतो इलेक्शनमध्ये राहुल दादा या मोठ्या संख्येने निवडून आले आहेत, तरी त्यांना अजूनही जाग येत नाही. कामगारांचे प्रश्न त्यांनी सोडवलेले नाहीत, त्यांना अजून त्याचं काही सुद्धा वाटत नाही. आज फक्त त्यांनी आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांनी राबवलेली आहे. पण आज या भावांचीच बहीण आज दिवाळीच्या दिवशी मिरची भाकर खात होती, हे त्यांना का दिसले नाही? त्यांनी हा प्रश्न त्यांच्या मनाला का टोचला नाही? आपण आज जर कारखान्यावरती कामगारांचे काय हाल झालेत, काय त्यांचे प्रश्न निर्माण झालेत, हे सगळं पाहून पण त्यांनी खूप मोठे दुर्लक्ष केलं आहे. आणि आज जर आपण म्हणतो की आपण आपल्या समस्या एखाद्या माणसाकडे मांडाव्यात, त्यांच्याकडून न्याय भेटेल, पण आज कुंपणच जर शेत खायला लागलं तर कुंपण आपण घालायचं कशाला? आणि त्यांच्या नावाने आता आपण ओरडायचं पण नाही की आम्हाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय मागायचा पण नाही. आपण कायद्याच्या मार्गाने योग्य अवलंब करून आपण बघायचं. कारण आता राहुलदादा कुल हे निवडून आलेत आणि राहुलदादा कुल झालं, अजित पवार झालं, देवेंद्र फडणवीस झाले, हे तर त्रिमूर्ती हा दत्ताचाच अवतार आहे. त्यांनी जर तथास्तु म्हटले असते तरी आपल्या कामगाराचा प्रश्न एका झटक्यात सुटला असता. पण त्यांनी त्यांची काय खेळी आहे हे आपल्याला अजूनही कळलेले नाही. त्यांनी खूप मोठा पेच आपल्या समोर निर्माण केलेला आहे. पण जाऊ द्या, काय आपण आपली स्वतःची लढाई आपणच लढायची आणि आपण जिंकायची. जे होतं हे चांगल्यासाठीच होतं, हे पुढे धरून चालायचं आणि पुढे चालायचं. आज न्यायमूर्ती त्यांच्या वयामानानुसार ते आज आपल्या इथे आले, त्यांचा किती आपल्याला किती अभिमान वाटला पाहिजे. कारण त्यांच्या वयाची आपण जर कल्पना जर केली तर ते केवळ कामगारांच्या, त्यांना कामगारांचं वाईट वाटतं म्हणून ते इथं आलेले आहेत. पण त्यांना राहुल दादांना जर त्यांचा फायदा कळाला नाही तर आज कायद्याच्या मार्गाने आपण कायद्याच्या मार्गाचा अवलंब करायचा आणि आपली पुढची लढाई आपण लढायची. आज आपल्या बघितलं तर आज किती आपण प्रत्येक कामगार हा किती कष्ट करत असतो, कष्ट केल्यानंतर त्याला मिळणारा मोबदला याच्या आशावरती तो जगत असतो. त्याचं तरुण वय हे कष्ट करण्यामध्ये जातं, नंतर मुलाबाळामध्ये त्याचं कष्ट करण्यामध्ये जातं. आणि ज्यावेळेस त्याची 60 वर्ष पूर्ण होती रिटायरमेंटची, त्याला रिटायरमेंट झाल्यानंतर त्याची पैशाची अपेक्षा करतो की आता रिटायरमेंट झाल्यानंतर मी आरामामध्ये माझं जीवन जगेल, पण तसं काहीही होत नाही. कारण आज राहुल दादांनी वर हात गेलेत, एकाही कामगारांची त्यांनी देणी चुकती केली नाही. आज कामगारांच्या परिस्थिती, कामगारांकडे बघितलं तर त्यांची साथी ओलांडून गेली आहेत आणि त्यांना आज दवाखान्याचा खर्च आज त्यांच्या बायकोला काही जरी औषधी आणायचं म्हटलं तर त्यांना 1,500 3,000 पेन्शन पुरू शकत नाही.
काय त्यांनी पाप केले असं की त्यांना त्यांच्या हक्काचाही मिळू नये? का बरं असं, का असं राहुल दादा करतात? राहुल दादा एवढे मोठे म्हणा अभिमान आहे, सगळे त्यांना सगळ्या गोष्टीचा आज अनुभव आहे. त्यांना असं नाही की त्यांना असं कोणत्याच गोष्टीचे त्यांच्याकडे कसा न्याय हा मागावा हाच लोकांना प्रश्न पडला आहे. का राहुल दादा तुम्ही असं वागता? आज तुमच्या सगळ्या बहिणी भाऊ हे सगळेजण आज तुमच्यासाठी किती आशेने आज इथे जमा झाले होते, तरी पण तुम्हाला त्यांची कदर वाटली नाही. आज आपल्या इथे ते न्यायमूर्ती आहे, त्यांना माझा हा एकच प्रश्न आहे, आपल्याला गर्दी लोक अजिबात नको आहे आपल्या आंदोलनामध्ये. आपल्याला हवेत तर आपल्याला गर्दी लोक आपल्याला अजिबात नको, फक्त हवेत तर आपल्याला गर्दी लोक पाहिजेत. कारण त्यांना आपल्याबद्दल काहीतरी वाटलं पाहिजे, त्यांना आपली सहानुभूती वाटली पाहिजे, आपलं दुःख त्यांना समजलं पाहिजे. हा.